नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट UG 2025चा निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट MBBS कॉलेजचा कट ऑफ काय राहू शकतो, कॅटेगरीनुसार यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये semi government private MBBS college मिळू शकतं. तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. जेही विद्यार्थी नीट UG 2025 प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तसेच या सर्व अपडेट्स जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये येतात व यावर्षी ऑल इंडिया रँक साधारण 1,65,000 पर्यंत आलेला आहे, असे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी सेफ झोनमध्ये आहेत. आणि जर आपण या विद्यार्थ्यांच्या मार्काचा विचार केला तर या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्याचे मार्क जे आहेत ते 425 ते 430 या दरम्यान असू शकतात. मार्कमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, कारण आणखी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचा जो काही नोंदणीनंतर डाटा येत असतो तो डाटा आलेला नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ऑल इंडिया रँकला गृहीत धरा. मार्कमध्ये 4-5 मार्काचा बदल होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी जी काही मी ऑल इंडिया रँक सांगत आहे त्या ऑल इंडिया रँकला गृहीत धरा. त्यापुढे जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना यावर्षी साधारण 3,80,000 ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात private semi government MBBS college मिळेल. आणि या ऑल इंडिया रँकवर या विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे तो साधारण 325 मार्क ते 330 मार्क या दरम्यान असू शकतो.
त्यानंतर आता आपण VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी VJ मध्ये येतात, या विद्यार्थ्यांना यावर्षी साधारण 1,05,000 ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये private semi government MBBS college मिळेल आणि या मार्कवर या विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे तो साधारण 465 मार्क ते 470 मार्क या दरम्यान असू शकतो. त्यानंतर जर आपण NT1 कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 1,27,000 ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात private semi government MBBS college मिळेल. या विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे तो जवळपास 450 ते 455 या मार्क दरम्यान असू शकतो. NT2 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 81,000 ऑल इंडिया रँकपर्यंत राहण्याच्या शक्यता आहेत. जर तुमची कॅटेगरी NT2 असेल व ऑल इंडिया रँक साधारण 81,000च्या जवळपास आलेला असेल तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये private semi government MBBS college मिळेल अशी अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. आणि या ऑल इंडिया रँकवर जे विद्यार्थ्याचे मार्क असू शकतात ते 470 ते 475 या दरम्यान असू शकतात. NT कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण NT3 किंवा NTD असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण यावर्षी 80,000 ऑल इंडिया रँकपर्यंत राहू शकतो आणि या रँकवर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचे जे मार्क आहेत ते साधारण 470 ते 475 या दरम्यान असू शकतात. त्यानंतर आता आपण ज्या काही रिमेनिंग कॅटेगरीज आहेत, OBC, SEBC, open आणि EWS या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी OBC मध्ये येतात या विद्यार्थ्यांना यावर्षी साधारण 82,000 ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये private semi government MBBS college मिळू शकतं आणि या रँकवर विद्यार्थ्याचा जो स्कोर आहे तो 470 ते 475 या मार्क दरम्यान असू शकतो. SEBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना देखील जवळपास 82,000 ऑल इंडिया रँकपर्यंतच महाराष्ट्रामध्ये semi government private MBBS college मिळेल. शेवटी जर आपण ओपन आणि EWS या कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपनमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना 77,000 ते 78,000 या ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज मिळेल आणि या रँकवर विद्यार्थ्याचा जो स्कोर आहे तो साधारण 470 ते 475 या मार्क दरम्यान राहू शकतो.
प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये EWS Kota नसतो. त्या ठिकाणी जे काही ॲडमिशन आहेत ते ओपन कॅटेगरीनुसारच होतात. त्यामुळे जेही विद्यार्थी EWS मध्ये आहेत, या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्या. परंतु प्रवेश झाल्यानंतर जे काही EWS कॅटेगरीचे बेनिफिट आहेत व स्कॉलरशिप आहे, ती विद्यार्थ्याला मिळत असते. फक्त ॲडमिशन ओपन कॅटेगरी मार्फत होतात, परंतु नंतर EWSचे जे काही बेनिफिट आहेत ते सर्व बेनिफिट विद्यार्थ्याला मिळत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजचा कट ऑफ राहू शकतो. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरीनुसार जो काही ऑल इंडिया रँक आहे तसेच एक्सपेक्टेड मार्क आहेत ते पाहिलेले आहेत. यापेक्षा जर तुमचा ऑल इंडिया रँक जास्त येत असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला MBBS college मिळण्याची शक्यता कमी राहील. ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक मी जो ऑल इंडिया रँक सांगितलेला आहे त्याच्या जवळपास आलेला असेल किंवा 4-5 हजाराने कमी जास्त असेल, तर असे विद्यार्थी रेसमध्ये आहेत. अशा विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्या. जर नव्यानं काही कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुरू झाले तर तुम्हाला देखील तिसऱ्या ते चौथ्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS college मिळू शकतं. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. येणारी जी काही प्रोसेस आहे ती सर्व प्रोसेस तुमची व्यवस्थितरित्या पार पाडून दिली जाईल व विद्यार्थ्याचं त्याच्या मार्कनुसार आणि ऑल इंडिया रँकनुसार ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन बसू शकतं, अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 7588068273 या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी वैयक्तिकरित्या मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे व पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्हाला त्या ठिकाणी माहिती शेअर केली जाईल. तसेच ज्या विद्यार्थी आणि पालकांना कॉलवर माझ्यासोबत बोलायचं आहे, असे विद्यार्थी 9960426695 या नंबरवर कॉल करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने माहिती घेऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर निर्णय घेऊन तुम्ही तुमच्या स्कोरनुसार योग्य त्या व्यक्तीकडे, जो तुमचे व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करेल, अशा व्यक्तीकडे पेड काउन्सिलिंग जॉईन करा, जेणेकरून जी काही मेहनत तुम्ही यापूर्वी 2 ते 3 वर्षे केलेली आहे ती मेहनत वाया जाणार नाही व या मेहनतीचं कुठेतरी सोनं होईल व विद्यार्थ्याचं ॲडमिशन या मार्कवर देखील महाराष्ट्रामध्ये कोणत्या न कोणत्या कोर्समध्ये मार्गी लागेल व विद्यार्थ्याचं तसेच त्यांच्या पालकांचं जे काही आपल्या पाल्याला डॉक्टर होण्याचं स्वप्न आहे ते साकार करण्यामध्ये तो व्यक्ती मदत करेल. तर लवकरात लवकर निर्णय घ्या. महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया देखील आता लवकरच सुरू होईल. त्यानंतर धावपळ करून उपयोग होणार नाही. त्यामुळे जो काही निर्णय करायचा आहे तो आताच करा व योग्य व्यक्तीकडे आपलं जे काही स्कोर आहे त्यानुसार तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा, जेणेकरून विद्यार्थ्याचं खात्रीशीर ॲडमिशन मार्गी लागेल.